नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे अठरा ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं जसं की राज्यामध्ये आपल्याला आजपासून जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे, परंतु जे आहे आज दुपारनंतर आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये ते आहे पावसाला जे आहे सुरुवात झालेली नाही. परंतु आज रात्रीच्या आज रात्री दरम्यान जे आहे आपल्या राज्यामध्ये राज्यातील काही भागामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात होईल आणि उद्या बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाने पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता आज आहे सतरा ऑगस्ट आणि आज सतरा ऑगस्टला जे आपल्याला आता सध्या करमाळा, बार्शी आणि इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर आणि सोलापूर तसेच जे आहे लातूर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान थोडंफार जे आहे म्हणजे आता सध्या जे आपल्याला थोडंफार आज हलका ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे फक्त हा पाऊस फक्त आज रात्री दहा वाजेपर्यंत म्हणजे आठ व नऊ वाजेपर्यंत आपल्याला राहील. नऊच्या नंतर जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, अहमदनगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे, मुंबई, पालघर यातही या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान थोडाफार ढगाळ वातावरण आपल्याला राहील आणि थोडाफार कुठेतरी पडला तर भाग पडला तर आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे फक्त आज रात्रीच्या दरम्यान फक्त जे आपल्याला सं फक्त नऊ वाजेपर्यंत आपल्याला थोडाफार भागामध्ये पावसाच्या अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज रात्री नऊच्या नंतर जे आपल्याला राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर जवळजवळ सकाळपर्यंत जे आपल्याला राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आणि उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान हवामान जे आहे आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत, दुपारी म्हणजे बारा वाजेपर्यंत जे आपल्या राज्यामध्ये दुपारी बारा साडेबारा वाजेपर्यंत उद्या सकाळपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत आपल्या राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आपल्याला काही भागामध्ये आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण तर आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या बारा आणि एक वाजेच्या दरम्यान आपल्याला जे आहे बारा वाजेपर्यंत आपल्याला कोणत्याही भागामध्ये पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर आता जाणून आता शेतकरी मित्रांनो, उद्या जे आहे उद्या दुपारनंतर आपल्या राज्यातील जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर उद्या दुपारी आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर उद्या दुपारनंतर जे आपल्याला जवळजवळ ब बऱ्याचशा भागामध्ये म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ तसेच जे आहे पश्चिम उत्तर महाराष्ट्र तसेच मुंबई आणि पुणे या साईडच्या भागामध्ये तसेच विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर म्हणजे दुपारी एक नंतर जे आपल्याला पावसाला सुरुवात होईल दुपारी एक आणि दोनच्या दरम्यान. आणि उद्या जे आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे जवळजवळ संपूर्ण महा जे आहे भागामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर उद्या सायंकाळच्या दरम्यान अहमदनगर, पैठण, बीड, माजलगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे जे आहे अंबड, जालना, श्रीरामपूर, गंगा गंगापूर, वैजापूर, कोपरगाव, येवला, तसेच मनमाड, कन्नड, चाळीसगाव, सिल्लोड, पाचोड, मालेगाव, तसेच आपला पूर्व पश्चिम महाराष्ट्रातील जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील करमाळा जे आहे बार्शी, तुळजापूर, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, बारामती, फलटण, सासवड, दौंड, तसेच जे आहे श्रीगोंदा, शिरूर, राळेगण, कडा, अहमदनगर, पाथर्डी, तसेच गेवराई, बीड, माजलगाव, अंबड, परतूर, जालना, लोणार, रिसोड, वाशिम आणि जे आहे शेतकरी मित्रांनो हिंगोलीचा काही भाग. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या उद्या जे आहे आपल्याला उद्या दुपारी म्हणजे दुपारी सायंकाळच्या दरम्यान आपल्याला तीन आणि तीनच्या नंतर जे आपल्याला राज्यातील या आपण जे आता सर्व भाग सांगितले आहे त्या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला उद्या सायंकाळी तीन नंतर आपल्याला जे आहे पावसाचा या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आपल्याला जे आहे हा पाऊस उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला राहील, म्हणजे तीनच्या नंतर आपल्याला पावसाला जे आहे सुरुवात होईल आणि जवळजवळ सहा वाजेपर्यंत आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या जे आपल्याला रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्याला हवामान जे आहे पूर्णपणे एकदा कोरडे राहणार आहे. फक्त राज्यामध्ये जे आता पाऊस पडणार आहे उद्याच्याला तो पाऊस फक्त जे आहे दुपारच्या नंतर आपल्याला दुपारी एक आणि दोनच्या दरम्यान आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल दुपारी दोनच्या आणि तीनच्या तीन पण तीन वाजेपर्यंत. आणि तीनच्या नंतर म्हणजे तीनच्या नंतर ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला जे आहे तीन, चार, पाच आणि सहाच्या दरम्यान राज्यातील जवळजवळ आपण पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मुंबई या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान आपल्याला उद्याच्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस उद्याच्याला जे आपल्याला सहा वाजेपर्यंत राहील आणि सहाच्या नंतर रात्री आठ वाजेपर्यंत आपल्याला जे आहे हवामान म्हणजे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल थोडाफार आणि ढगाळ वातावरण राहील आठ वाजेपर्यंत सहाच्या नंतर. आणि आठच्या नंतर जे आपल्याला म्हणजे नऊच्या नंतर रात्रीच्याला उद्याच्याला जे आहे उद्या रात्री नऊच्या नंतर जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. म्हणजे उद्या जे आहे उद्या नऊ नंतर ते जवळजवळ सायंकाळी म्हणजे पहाटेपर्यंत आपल्याला म्हणजे सायं पाच वाजेपर्यंत आपल्याला उद्याच्याला जे आहे पाच वाजेपर्यंत हवामान पूर्णपणे कोरडे राहील मध्यरात्रीच्या दरम्यान. आणि पहाटेपासून पुन्हा एकदा जे आहे उद्याच्याला म्हणजे एकोणीस तारखेला पुन्हा एकदा राज्यामध्ये पहाटेच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो जे आपण या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी आता जाणून घेतलेला आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपला राज्यामध्ये पावसाला ज्या या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर उद्या दुपारनंतर आपल्याला जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे, कारण की आजच आपल्याला जे आहे काही भागामध्ये पावसाला सुरुवात होणार होती, परंतु काही भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला थोडाफार पावसाची शक्यता आपल्या या ठिकाणी पाहायला मिळू शकते. परंतु उद्याच्या ज्या उद्याच्या दरम्यान जे आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता शंभर टक्के आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे उद्या दुपारनंतर.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण आता जे हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या भागामध्ये आपल्याला अजून कोणत्या जिल्ह्याचा या ठिकाणी कोणत्या भागाचा अंदाज तुम्हाला या ठिकाणी जाणून घ्यायचा आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी आता उद्याचा अंदाज या ठिकाणी आपण पाहिलेला पाहिलेलाच आहे आणि आजसुद्धा आपल्याला जे आहे फक्त आज रात्रीपर्यंत आठ वाजेपर्यंत आपल्याला जे आहे म्हणजे आठ नऊ वाजेपर्यंत आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु आज रात्रीनंतर आज मध्यरात्री तसे पहाटेच्या दरम्यान आपल्याला जे आहे पहाटेपर्यंत कोणत्याही भागामध्ये आपल्याला उद्या आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल तो बी उद्या दुपारनंतर आपल्याला राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारी आणि एक आणि दोनच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे चांगल्या जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा जो पाऊस पडणार आहे तो उद्यापासून पावसाला सुरुवात होईल आणि जवळजवळ राज्यामध्ये पंचवीस तारखेपर्यंत जे आपल्याला राज्यामध्ये पावसाचा या ठिकाणी चांगला पाऊस आपल्याला जो जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे काही भागामध्ये जे आपल्याला पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे या पुढे म्हणजे उद्यापासून ते जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी उद्याचा या ठिकाणी अंदाज जाणून घेतलेला आहे. आणि तसेच आता जे राहिला आहे उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज कसा राहील, तर उद्या जे आपल्याला शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये काय फक्त जे आहे आपल्याला नागपूर नागपूर तसेच अमरावती या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या फक्त जे आहे मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच जे आहे मुंबई साईडचा पुणे या सर्व भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या चांगल्या जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण जे आता व्हिडिओजमध्ये सांगत आहेत तर उद्याच्याला जे आहे अंदाज या ठिकाणी कसा तुमच्या भागामध्ये उद्याच्याला पाऊस पड प पडतो की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद.